मी विद्यासागर इदाने, वसुंधरा वृक्षप्रेमी राजाराम तलाव ग्रुप, राजाराम तलाव, कोल्हापूर. आम्ही मागील पंधरा ते वीस वर्षापासून राजाराम तलाव परिसरामध्ये आठ ते दहा सदस्यांच्या माध्यमातून मागील पंधरा वीस वर्षापासून या परिसरामध्ये झाडांसाठी काम करतो आहे. अशा ह्या माळावर सर्व सदस्यांनी मिळून टप्प्याटप्प्याने दरवर्षी दोनशे ते तीनशे याप्रमाणे देशी झाडं आज तागायत आम्ही लावलेले आहेत. आता आत्तापर्यंतचं जर लावलेल्या झाडांची जनगणना जर केली तर पंचवीसशे ते तीन हजार झाडं आज तिथे आहेत. आम्ही सर्वांनी मिळून स्वखर्चाने तसेच काही नामांकित डॉक्टरांच्या संस्था तसेच काही रोटरी क्लबच्या संस्था आहेत, त्या सर्व आम्ही सदस्यांनी मिळून त्यांच्या माध्यमातून सर्व प्रकारचे देशी झाडांचे लागवड आम्ही या परिसरामध्ये केली आहे. आणि नुसतं झाडं लावण्याचं आम्ही काम केलेलं नाही आहे, तर झाडं जगवण्याचंसुद्धा काम केलेलं आहे. दररोज आम्ही सर्व सदस्य मिळून सकाळी नित्यनियमाने दररोज दोन तास त्या झाडांचं आम्ही संगोपन करतो. संगोपन म्हणजे काय? उदाहरणार्थ झाडांना लागवड केल्यापासून आळी करणे, त्याला खत घालणे, पाणी वेळेवर घालणे. दहा बारा वर्षापूर्वी आम्ही कॅनने पाच लिटरचे कॅन हातात घेऊन आम्ही सर्वांनी मिळून पाणी घातलेलं आहे. कालांतराने पॅन्डल पंप घेऊन झाडांना पाणी घालण्याचं काम केलेले आहे. तसेच काही फोटोग्राफसुद्धा आम्ही सोबत दिलेले आहेत. ते झाडांना पाणी घालण्यासाठी मागच्या वर्षी विद्यापीठाकडनं लाईटची मागणी करून आणि ती मागणी आमची पूर्ण झाली. तूर्त आम्हाला विद्यापीठाने चांगलं काम करता आहात म्हणून आम्हाला लाईटसुद्धा उपलब्ध करून दिली. त्यानंतर आम्ही स्वखर्चाने मोटर पंप व पाईपलाईन असा एकूण साधारण दोन ते अडीच लाख रुपये आम्ही तिथे खर्च केलेला आहे. आणि तो खर्च केलेला कामीसुद्धा आला आहे, कारण ते उन्हाळ्यामध्ये आम्ही त्या झाडांना पाणी घालण्यासाठीच त्याचा वापर केलेला आहे. आज रोजी या परिसरामध्ये आम्ही सगळ्या सदस्यांच्या सहकार्याने सर्व प्रकारची झाडे हे तीन फुटापासून पंधरा फुटापर्यंत ही सगळी झाडे उंचीची झालेली आहेत. आणि ही पूर्ण झाडे देशी प्रजातीचे आहेत. झाडांची नावे खालीलप्रमाणे आहेत. चिंच आहे, चंदन आहे, वड आहे, पिंपळ आहे, बहावा, फणस, हिरडा, कडुनिंब, बांबू आहे, भोकर आहे, करंजी आहे, सागवान आहे, बाकीचे जांभूळ आहे, टिकोबा आहे, नारळ आहे, तसेच इतर आपली देशी फुलांची व आयुर्वेदिक औषधी झाडे इथे आम्ही लागवड केलेली आहे. पण आज रोजी इथे या परिसरामध्ये होऊ घातलेल्या कन्व्हेन्शन पार्कच्या कामामुळे साधारणतः पाचशे झाडं मातीच्या मुरमाच्या ढिगाऱ्याखाली गाडली गेली आहेत. आम्ही आवाज उठवल्याच्या नंतर महापालिकेचा भोंगळ कारभार आजसुद्धा पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. आम्ही आमच्या ग्रुपच्या इतर सदस्यांच्या माध्यमातून महापालिकेच्या उद्यान विभागाकडे लेखी तक्रार केली आहे, पण त्या विभागाने कोणतीही ठोस पावले आज तागायत उचललेली नाही आहेत. फक्त एका मीटिंगला त्यात आम्हाला बोलवलं गेलं आणि त्यात तत्सम तत्सम विभागाचे सिनियर ऑफिसर म्हणजेच उच्च पदाचे पदस्थ अधिकारी कोणीही उपलब्ध नसल्याने आम्हाला पाहिजे तसे उत्तर तिथून काही मिळालेले नाही. पण साधारणतः पहिल्या मीटिंगमध्ये असं आम्हाला सांगितलं गेलं, सार्वजनिक बांधकाम विभागाने पाचशे झाडं मुळात मुरमाच्या ढिगाऱ्याखाली गेलेले असून पुन्हा आणि नवीन एकशे दहा झाडे तोडण्यासाठीची परवानगी महापालिकेच्या उद्यान विभागाकडे मागितलं आहे, असं उद्यान विभागाच्या वतीने आम्हाला सांगण्यात आलं. आणि आमचं म्हणणं एक असं आहे, कोल्हापूर शहराजवळचा सर्वात स्वच्छ आणि सुंदर पोल्युशन विरहित असा राजाराम तलाव परिसर आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये आमच्या वृक्षप्रेमीच्या ग्रुपमुळे आम्ही केलेल्या झाडांची लागवड आणि इतरत्र पंचवीसशे ते तीन हजार झाडे असल्याने एक ऑक्सिजन पार्क कोल्हापूरच्या जवळचा म्हणायला काय हरकत नाही. आणि एवढं आज रोजी नावारूपाला आलेला राजाराम तलाव परिसर आज रोजी या कन्व्हेन्शन पार्कमुळे ते पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि विकासाला आमचा कुठेही खो नाही किंवा विकासाला आमचा कसल्याही प्रकारचा विरोध नाही, पण विकास करत असताना पूर्वी केलेली वृक्षारोपण त्याचे काय त्या लोकांनी मेहनत घेतलेली आहे आणि ते स्वतःच्या स्वार्थासाठी घेतलेले आहे की सगळ्यांसाठी घेतलेले आहे, याचा तरी जरूर शासनाने महापालिकेच्या अधिकाऱ्याने विचार करायला पाहिजे होता. जिल्ह्यातील इतर जी काही वृक्षप्रेमी संस्था असतील त्यांना या आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान करतो की ही वृक्षतोड थांबवण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र यावे ही नम्र विनंती. आपला वसुंधरा राजाराम तलाव ग्रुप, कोल्हापूर.